धर्मांध महायुतीला मातीत गाडण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज असल्याचा ठाम निर्धार माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केला आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. धर्मांध भाजप आणि त्यांच्या भांडवली घटक पक्षांच्या महायुतीला मातीत गाडण्यासाठी महाविकास आघाडी जंगजंग पछाडणार आहे, असं ठाम मत माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केलं. सत्ता पिपासू भाजपकडून निवडणुकीत प्रलोभने, खोटी आमिषे आणि खोटी आश्वासने देऊन मतं मागितली जातील. तसंच सत्तेच्या दबावाखाली निवडणूक आयोग, प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा गैरवापर केला जात आहे, असा गंभीर आरोपही त्यांनी केला. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असून तो मुक्त, निर्भय आणि शांततामय वातावरणात पार पडणं आवश्यक आहे. जर प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सत्तेच्या दबावाखाली वागत असेल तर त्याला खंबीरपणे टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सज्ज आहेत, असा इशाराही आडम मास्तर यांनी दिला.
जे एकशे दोन उमेदवार आहेत त्या उमेदवाराला घेऊन महाविकास आघाडीची मोठी बैठक, प्रचंड मेळावा चार तारखेला घेण्याबद्दल सूचना आहे. काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, सेनेचे, त्यांचे राष्ट्रीय नेते, राज्यस्तरीय नेते येण्याची शक्यता आहे. म्हणून त्या मेळाव्याला किमान आपल्या वतीनं एक हजार तरुण आपल्याला घेऊन जायचं हे लक्षात ठेवा.